गोष्ट तीच, फक्त ती गावात घडते. काय वाटतं मुलांना?
ठीक आहे, मग तुमच्या पद्धतीनं तुमच्या भाषेत बोला.
ओ पवार, अहो आज बायकोनं कालवण काय केलंय द्या किंवा वाटी भरून. नाही म्हणजे आमची घरात नाही ना, आणि चावी द्या वाईट गोडभर म्हणजे बरं होईल. घरातलं पाणी बी संपलंय, पेपर बी द्या वाचायला.
मॅडम, पुढचं मी पाठ केलंय, बोलू का?
हो, तू नवऱ्याचं कर.
मध्या वाच मागणं की. बर हा.
घरातलं पाणी बी संपलंय.
हा मग असं करा की टावेल घेऊन आंघोळीला की आमच्या इकडं.
चड्डी बी फाटली होती.
नाही नाही नाही, तेवढी मागू नका, ती तुमची तुम्ही जाणार.
बरं, बायकोचं कुणी केलंय का?
अहो तुम्हाला किती सांगितलंय की त्या मोरेसनी काय देत जाऊ नका.
वा, छान करताय की दोघी. पण दोघींपैकी एकीलाच करता येईल हा?
हम्म.
मला असं वाटतंय रेश्मा तू कर, तू जास्त शोभून दिसशील.
नाही नको मॅडम, केवढ्याला करू द्या बायको. अहो यात बायकोचं जास्त आहे ना, माझं एवढं पाठ नाही व्हायचं. ते मी दुसरं काहीतरी करते, पाहुणी करते मी.
बघा किती समजूतदार आहे रेश्मा, नाही तर तुम्ही भांडला असतात एकमेकांशी. ठीक आहे, केवडा तू कर बायको.